ते काय पहिल्यापासून येशू ख्रिस्ताला मानत नव्हते. ते जे होते ते पगन धर्माला मानायचे. ते जे बॅबिलॉनचा जो धर्म होता त्याला मानायचे. त्यामध्ये त्यामध्ये निमरोद, ज्या ज्याला म्हटलं सा म्हटलं जातं सॅटन सॅटन गॉड ज्याला, आणि त्याची पत्नी सेमिरामिज आणि त्याचा मुलगा टॅमूज ज्याला म्हटलं जातं सन गॉड, तर ह्या गोष्टी ते पाळायचे. म्हणून जेव्हा मंडळी आणि रोमन साम्राज्याचं युनिफिकेशन झालं आणि त्यातून जे चर्च उत्पन्न झालेलं आहे त्यामध्ये जे आहे या रोमन साम्राज्याचा कंट्रोल व्हायला आणि या सर्व ज्या पगनची प्रथा ज्या होत्या, ज्या गोष्टी ज्या होत्या त्या सर्व ज्या आहेत त्या मंडळीमध्ये आल्या आणि मंडळीने ज्या आहेत त्याचा स्वीकार केला. म्हणून ह्या सर्व गोष्टी आपण आज पाहतो. लूक दोन दहा, त्या रात्री जवळच्या शेतात मेंढपाळ आपली मेंढरं राखत होती. अचानक परमेश्वराचा देवदूत त्यांच्याजवळ उभा राहिला आणि परमेश्वराची महिमा त्यांच्या भोवती तेजाने चम चमकली. त्यामुळे ते घाबरून गेले. व देवदूत म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला सर्व लोकांसाठी मोठा आनंदाची सुवार्ता सांगतो. प्रियानो, आता आता का बायबलच्या अनुसार येशू ख्रिस्ताचा जन्म डिसेंबरमध्ये झालेला नाही आहे? ह्या वचनावरून आपल्याला समजतं ते. आता हे तर तुम्हाला समजतं, पंचवीस डिसेंबर हे जे आहे हे रोमन.